नमस्कार, आज आपण पोह्याचा अतिशय कुरकुरीत आणि एकदम टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चार वाजताच्या नाश्त्याला अतिशय कमी वेळात मस्त अशी कुरकुरीत आणि टेस्टी मुलांच्या आवडीची अशी ही रेसिपी होणार आहे. चला तर मग अतिशय सोप्या पद्धतीने पोह्याचा हा नाश्ता कसा करायचा ते बघूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहेत अर्धा कप पोहे. पोहे जाड किंवा पातळ कोणतेही घेऊ शकता आणि त्याला जाडसर असं मिक्सरमधून आपल्याला रव्यासारखं याचं टेक्स्चर असेल असं आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत, कच्चेच बटाटे आहेत आणि आपल्याला हे मीडियम आकाराच्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता आपल्याला दोन वेळेस हा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील स्टार्च पूर्णपणे निघून जातील आणि बटाटे हे लाल पडणार नाहीत. आता दोन वेळेस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला हा किस अशाच प्रकारे पाण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो लाल नाही होणार. तर आता कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घ्यायचा आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची, एक छोटा चमचा जिरे टाकायचे, एक छोटा चमचा इथे पांढरे तीळ घेतले आहेत, पाच सहा कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतली आहेत ती देखील टाकायची. तिळामुळे छान मस्त कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आवडीप्रमाणे हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि साधारण अर्धा छोटा चमचा इथे मी किसलेलं आलं टाकलं आहे. यामध्ये आपण कांदा किंवा लसणाचा वापर करणार नाही, त्यामुळे अतिशय झटपट पद्धतीने ही रेसिपी बनते. त्यानंतर इथे मी अर्ध्या कप पोह्यासाठी एक कप पाणी घेतलं आहे, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर दोन इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहेत मिक्सरमध्ये जाडसर वाटून, त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आवडीप्रमाणे कोथिंबीर टाकून घ्यायची. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला किसलेला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि साधारण दोन अडीच मिनिट आपल्याला हा बटाट्याचा किस छान शिजवून घ्यायचा आहे. साधारण दोन तीन मिनिटं झाले आहेत आणि आता यामध्ये बटाट्याचा किस चांगला मऊ पडला असेल. आता यामध्ये आपल्याला पोह्याचं जे पावडर आपण बनवून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये एक मोठा चमचा इथं बेसन पीठ टाकायचं. बेसन पिठामुळे हे मिश्रण एकजीव व्हायला मदत होते, तुटणार नाहीत आपला हा नाश्ता. आणि त्यानंतर छान प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचा गोळा बनतो. तीन ते चार मिनिटातच अशा प्रकारे या पिठाचा गोळा बनतो. तर इथे एका परातीला मी तेलाने ग्रीस करून घेतला आहे आणि आता हा मिश्रणाचा गो-, जो गोळा आहे तो आपल्याला गरम असतानाच या परातीवर छान असा पसरवून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर हे मिश्रण पसरवता येत नाही, ते पसरत नाही, त्यामुळे गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी चौकोनी आकारामध्ये हे मिश्रण इथं पसरवून घेतलं आहे आणि आता हे थंड करून घ्यायचं आहे.
साधारण पाच मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता हे मिश्रण चांगल्या प्रकारे थंड झालं आहे, सेट झालं आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. तर एका प्लेन सुरीच्या साहाय्याने मी इथे हे मिश्रण कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे चौकोनी देखील ठेवू शकता. मी इथे त्रिकोणाच्या आकारामध्ये हे मिश्रण कट करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे त्रिकोणाकृतीमध्ये हे सर्व मिश्रण कट करून घेतलं आहे. आता हे सर्व तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस असंच ठेवू शकता आणि हवं तेव्हा हा नाश्ता तयार करू शकता. तर आता आपल्याला हा नाश्ता पूर्णपणे डीप फ्राय करून घ्यायचा आहे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपण दोन्ही बाजूनी हा नाश्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला आहे. अतिशय खमंग असा हा टेस्टी आणि एकदम कुरकुरीत असा नाश्ता बनतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोह्याचा नाश्ता आहे, त्यामुळे अगदी सहजपणे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून बनवला जातो आणि अतिशय कमी वेळात चटपटीत, कुरकुरीत आणि विशेष म्हणजे मुलांच्या आवडीचा हा नाश्ता अतिशय कमी वेळात तयार आहे. तर तुम्ही ते बघू शकता एकदम कुरकुरीत असा हा नाश्ता झटपट पद्धतीने बनवला आहे. तर तुम्हाला देखील आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटूया.